नमस्कार मित्रांनो, मी सोनू कोळी, रियांश मल्टी ट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. आजच्या ज्या अमळनेरमध्ये जो प्रोग्राम झाला मेगा सेमिनारमध्ये, त्या डॉक्टर वडनेरे मॅडम यांनी बऱ्यापैकी सगळे प्रोडक्टची माहिती एकदम सविस्तरपणे दिलेली आहे.
जसं काही सोनूने सांगितलं की काल आजच्या दिवशी जे डॉक्टर वडनेरे मॅडम यांनी जे सांगितलं अमृत ज्यूसबद्दल, त्याचे डिटेल माहिती दिलीच आहे.
व्यवस्थित.
कशा प्रकारे घ्यायचं आपल्याला ते औषध तेही सांगितले. त्याचे फायदे किती आहेत आणि किती प्रकारचे फायदे मिळू शकतात हे सर्व प्रकारचे त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि या प्रकारे आपण सर्वांनी औषध घ्यायला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरोघरी पोचवायला पाहिजे. धन्यवाद.
पेशंटने रिझल्ट दिला. तर बघा, सगळ्या पॅथीमध्ये लोक ट्रीटमेंट घेऊन देखील सोरायसिस हा आजार बरा होत नाही. आणि बघा, आपल्याकडे असं काही मदर प्रोडक्ट आहे आपलं रियांश अमृत ज्यूस. तर बघा, इथे जे सगळे काही नवीन लोक जे आलेले आहेत तर त्यांनी हे प्रथमच पाहत असतील. तर त्याच्याविषयी मी अगदी थोडक्यात बोलेल की बघा, हे जे रियांश अमृत ज्यूस जे आहे तर हे 42 घटकांपासून बनवलेला हा आयुर्वेदिक नॅचरली काढा आहे. आणि ह्याच्यामध्ये अशी काही वनस्पती आहे, बघा, पूर्वीच्या काळामध्ये जेही वैद लोक असायचे की ज्या ठिकाणी जायला काही साधन नसायचं खेड्यात पाड्यामध्ये, तर त्या ठिकाणी हे वैद लोक जे होते की ते उपचार करायचे लोकांवरती. आणि बघा, ते जे उपचार करायचे ते अगदी जंगलामध्ये आढळणाऱ्या ज्याही वनस्पती होत्या त्यापासून त्या लोकांवरती उपचार करत होती. तर बघा, ह्या उपचाराची गरज आपल्याला का पडलेली आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, आपली सध्याची जी जीवनशैली आहे की आपल्याला शुद्ध हवा मिळत नाहीये, शुद्ध पाणी मिळत नाहीये आणि त्याचबरोबर आपला जो आहार आहे तो आहार देखील आपल्याला प्रॉपर मिळत नाहीये. आज बघा, आपल्याला जेही फळं मिळायचे हे आपल्याला सीझन वाईज फळं मिळायचे, पण आता काय झालेलं आहे, सगळं प्रिझर्वेटिव्ह झालेलं आहे. बाराही महिने तुम्हाला आंबे असतील, कोणतंही फळ असेल, तुम्हाला कधीही ते उपलब्ध होतं. पण आता ते उपलब्ध का होतं? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे की त्याच्यामध्ये केमिकलचा वापर केला जातो कुठेतरी आणि हे जे केमिकलमुळे हे फळ जे आहे वर्षानुवर्ष हे टिकून राहतं. आणि बघा, त्याचप्रमाणे भाजीपाला असेल, बघा, कोरोना तर सगळ्यांनीच भोगलेला आहे. कोरोना काळामध्ये प्रत्येकजण स्वतःची काळजी घेत होतो. आणि बघा, कोरोना काळामध्ये जे झाडावरती जी जंतुनाशकांची फवारणी केली जायची, आजही तीच जंतुनाशकं वापरली जातात. आणि बघा, ही जी जंतुनाशकं ज्या वेळेला झाडावरती भाजीपाला असो, इतरही काही भाज्या लागलेल्या असतात, त्यावेळेला ही फवारणी केली जाते. इथे बरेच शेतकरी मंडळी आहेत, त्यांना माहिती असतील की बघा, फवारणी केल्यानंतर काही काळामध्येच ती मार्केटमध्ये येतात आणि मार्केटमधून आपल्या घरापर्यंत पोहोचतात. तर बघा, अशी ही जे भाजीपाला जो आहे तर ह्याच्यामध्ये जे केमिकल जे वापरलं जातं, जंतुनाशक जे वापरलं जातं, तर बघा आपण कोरोनामध्ये खूप काळजी घ्यायचो, भाज्या अगदी चार चार पाण्याने धुवायचो, मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचो. पण आता तसं नाही राहिलेलं आहे. आता अगदी आपण पटकन आणल्याबरोबर ते करतो आणि आपल्या आहारातनं ती भाजी आपल्या पोटात जाते. आणि बघा काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये जे असणारे जे केमिकल जे आहेत, विषारी घटक जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती ही कुठेतरी कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळेच हे सगळे जे आजार आहेत हे आपल्याला सगळे भोगावे लागत आहेत. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आपली रोगप्रतिकारशक्ती ही वाढवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये असणारे जे नॅचरली घटक आहेत हे सगळे 42 प्रकारचे. बघा प्रत्येकाच्या दारात आढळणारी तुळस आहे, कोरफड आहे, त्यानंतर कढीपत्ता आहे. काही लोकांच्या दारामध्ये शेवग्याचं झाड असतं. बघा शेवग्याच्या शेंगांची भाजी खातात प्रत्येक जण, पण बरेच लोकांना हे माहीत नसतं की शेवग्याचा पाला हा आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. बघा हाडांचे जेही विकार असतात तर त्याच्यामुळे हे बरे होतात आणि असा हा शेवग्याचा पाला देखील याच्यामध्ये वापरला गेलेला आहे. त्याचप्रमाणे काही मसाल्याचे पदार्थ देखील याच्यामध्ये वापरले गेलेले आहेत. बघा भरपूर लोकांना काही मानसिक आजार असतात की त्यासाठी त्यांना झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात. तर या झोपेच्या गोळ्या ज्या आहेत तर जे डॉक्टर आहेत सायकोलॉजिस्ट, तर हे जे आहे ते यांना कायमस्वरूपी घ्यायला लावतात. आणि अशा ह्याच्यामुळे काय होतं की असा जो व्यक्ती आहे कुठेतरी याची ही इम्युनिटी कमी होते आणि बऱ्यापैकी त्याला तो त्रास जो आहे तो त्याचा वाढत जातो. तर बघा ह्याच्यामध्ये असणारं जे आहे की ह्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणात आपण मसाल्याचे जे पदार्थांचा यूज केलेला आहे, जायफळीचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. तर ह्या जायफळीने अशा व्यक्तीला शांत झोप देखील लागते आणि बऱ्या प्रमाणात त्याचा जो आजार जो आहे कुठेतरी कमी व्हायला देखील मदत होते. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये इतरही काही जे मी सांगितलं की बऱ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये फळांचा देखील समावेश आहे. तर काही जे फळं जे आहेत की ह्याच्यामध्ये बघा टरबुजाचा समावेश आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये डाळिंब आहे. तर बघा ह्याच्यामध्ये असणारे हे जे सगळे जे फळं आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या बेरी जे आहेत, 9 प्रकारच्या बेरी आहेत. तर बघा कॉमन जे आजार आहेत की बघा काही लोकांना मूतखड्याचा त्रास असतो, मूळव्याधीचा त्रास असतो, बऱ्याचशा लोकांच्या समस्या असते का काही लोकांचं HB कमी असतं, B12ची कमतरता असते. तर बघा कशा ह्या आपल्या अमृत ज्यूसमध्ये हे सगळे घटक असल्यामुळे प्रत्येक घटकांचं कार्य जे आहे तर हे खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती कार्य करतं. आणि बघा आज कितीही मोठ्या प्रकारचा जो स्टोन असेल, बघा साधारण 9.5-10 mmचा स्टोन देखील ह्या अमृत ज्यूसमुळे अगदी क्रश होऊन युरिन वाटे बाहेर पडतो. बघा ज्या ठिकाणी तुम्हाला ऑपरेशनची गरज लागते तर ती ऑपरेशनची गरज देखील लागत नाही. तर असे हे आपलं अमृत ज्यूस जे आहे तर अगदी 1 वर्षाच्या बाळापासून ते 100च्या पुढे जेही लोक आहेत तर त्या लोकांना आपण हे दिलं पाहिजे. याने कसं आहे त्यांची इम्युनिटी ही टिकून राहणार आहे. याच्याबरोबर आपले काही सप्लिमेंटरी प्रोडक्ट जे आहेत की बघा बऱ्यापैकी आपलं हे अमृत ज्यूस हे आपल्याला प्रत्येक आजारासाठी द्यायचंच आहे. पण त्याच्यासोबत बघा काही लोकांना काही लोकांना जी मूळव्याधीची जी समस्या असते तर त्यासाठी हे पायलोरूट जर दिलं तुम्ही तर अगदी व्यक्तीला एक 15 दिवसामध्ये, अगदी 8 दिवसांमध्ये देखील लोकांना फरक पडलेला आहे. त्याचप्रमाणे बघा स्त्रियांच्या काही समस्या असतात किंवा पुरुषांच्या देखील काही समस्या असू शकतात. बघा बऱ्याच वेळेला आता जे हे केमिकल आपल्या शरीरामध्ये गेल्यामुळे कुठेतरी आपली इम्युनिटी ही कमी झालेली आहे आणि बऱ्या प्रमाणात बघा मुलींच्या ज्या समस्या असतात की मुलींना हे पूर्वीच्या काळामध्ये जे पिरियड्स यायचे तर साधारण एक 13-14 एजमध्ये पिरियड्स येत होते, पण आता काय झालेलं आहे की अगदी 10-12 वर्षामध्ये देखील मुलींना पिरियड्स येतात. तर बघा कुठेतरी हा जो आहे तो हा केमिकलचाच प्रभाव आहे त्याच्यावरती. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की बघा ज्या समस्या आहेत की ओटीपोटात दुखणं किंवा एकदम जास्त प्रमाणात ब्लिडिंग होणं, तर बघा हे जे आहे कमी वयामध्ये असणारी ही जी मुलगी आहे ही कशा पद्धतीने सहन करते आणि त्यासाठी जे आहे की तिची जी वाढ पण खुंटली जाते. आणि बऱ्या प्रमाणात आपण बऱ्याचशा मुली ज्या बघतो की अगदी BCom, MSc, अगदी डॉक्टर्स देखील झालेल्या काही मुली आहेत, पण अक्षरशः त्यांना पाहिल्यावरती आपल्याला असं वाटतं की ही मुलगी 10वी, 7वी, 8वीला मुलगी असेल. तर बघा हे जे सगळं आहे की हे त्यांना पुरेसा आहार न मिळाल्यामुळे झालेलं आहे. त्यांच्या शरीरामध्ये जे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, कॅल्शियम याची गरज आहे तर हे त्यांना मिळत नाहीये. आणि बऱ्यापैकी काय होतं की आपल्याकडे जे लेडी लाईफ केअर म्हणून टॅबलेट आहे, तर बघा ही जर टॅबलेट जर आपण प्रत्येक स्त्रीने किंवा मुलीला जरी दिलं तर बऱ्यापैकी त्या समस्या कमी होतात. बघा इन्फर्टिलिटी भरपूर लोकांना जो आहे की मुलं बाळ होत नाही, काही लोकांना 4 वर्ष झालेत किंवा काही लोकांना 10-12 वर्ष झाले, अशा याच्यामध्ये बघा आपलं हे पुरुषांसाठी असलेलं हे पॉवर बूस्टर म्हणून ही जी टॅबलेट आहे तर बघा बऱ्याचदा पुरुषांमध्ये देखील काही दोष असू शकतात की शुक्राणूंची संख्या कमी असणं, तर अशा ह्याच्यामध्ये ह्या टॅबलेटने कुठेतरी हे जे आहे की ही समस्या कमी होते आणि भरपूर लोकांना ह्याचे सुंदर असे results मिळालेले आहेत. त्यानंतर हाडांच्या विकारासाठी आपण हे आर्थोजी टॅबलेट सगळ्यांना सजेस्ट करतो. त्याचप्रमाणे काही लोकांना थायरॉइडची समस्या असते. बघा बऱ्यापैकी जे आहे की अगदी 100 mg ची देखील टॅबलेट बरेचसे लोक अगदी वर्षानुवर्ष घेतात. बघा काही MD physician जे आहेत की ह्या आजारांवरती BP, sugar, thyroid यासाठी अगदी माणूस जिवंत असेपर्यंत त्याला ही टॅबलेट घ्यावी लागते आणि कुठेतरी आपला जो नॅचरली काढा आहे याने कुठेतरी हा आजार कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे थायरॉइडमध्ये देखील आपण ही आर्थोजी ही टॅबलेट देतो कुठेतरी त्याचा समतोल राखण्यासाठी आणि त्यामुळे भरपूर लोकांच्या थायरॉइडच्या टॅबलेट्स देखील बंद झालेले आहेत. त्यानंतर ही जी टॅबलेट आपली आलेली आहे नवीन, तर बघा भरपूर लोकांचं जे आहे की बीपी वाढत असतं, तर त्यासाठी आपली ही जी टॅबलेट आहे तर ही जर आपण तुम्ही जर घेतली तर बऱ्यापैकी त्या व्यक्तीचं बीपी जे आहे नॉर्मल व्हायला मदत होते.
त्यानंतर आपण जे केमिकलयुक्त अन्न खाल्ल्यामुळे आणि दूषित पाणी पिल्यामुळे जेही आपल्या शरीरामध्ये इंटरनली जे ऑर्गन्स असतात, तर हे कुठेतरी कार्य कमी करत असतात, तर त्याला पुनर्जीवित करण्यासाठी आपली ही पुनर्नवा म्हणून ही टॅबलेट आलेली आहे. तर ही बघा, नॉर्मल व्यक्तीने जरी घेतली तरी तुम्हाला ही फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी आजारी व्यक्ती शोधू नका, नॉर्मल व्यक्तीला जरी दिलं तरी चालेल. त्यानंतर बघा, शुगर, डायबेटीस. बघा, डायबेटीस अशी समस्या आहे की पूर्वी अगदी अनुवंशिक आजार होता हा, की वडिलोपार्जित जे आपल्या आजी, आजोबा, पणजोबा ह्यांच्यापासून हा आजार आपल्याला यायचा. पण आता सध्या काय झालेलं आहे की हे केमिकलमुळे आज सांगताच येत नाही की घरात एखादा जरी कोणाला शुगर नसेल तरी देखील एखाद्या लहान बाळाला शुगर आढळते. तर बघा, असं हे आपलं हे डायबोजी हे असं प्रोडक्ट जे आहे की ज्याही लोकांना इन्सुलिन चालू आहे की बघा, रोज नाश्त्याच्या अगोदर इन्सुलिन घेणं, दुपारी जेवणाच्या आधी घेणं, त्यानंतर रात्री जेवणाच्या आधी घेणं. तर बघा, अशा याच्यामध्ये त्या व्यक्तीला किती त्रास होत असेल आपण सहन नाही करू शकत. तर बघा, असं हे डायबोजी आपलं प्रोडक्ट आहे, हे त्यांच्यासाठी देखील वरदान ठरलेलं आहे. तुम्ही 3 महिने जर त्यांना रेग्युलर देणार तर कुठेतरी त्यांची शुगर ही नॉर्मलला येते आणि बऱ्यापैकी नॉर्मलला आल्याच्या नंतर ज्यांची 200च्या पुढे शुगर असते त्यांनी डायबोजी घ्यायचंय आणि 200च्या आत असेल त्यांना आपण अमृत ज्यूस देतो. तर बघा, हे असे सगळे प्रोडक्ट जे आहेत तर हे आपल्या सगळ्यांसाठी वरदान ठरलेले. फक्त आजारी व्यक्ती शोधू नका, तर नॉर्मल व्यक्तीला देखील अगदी निरोगी राहण्यासाठी द्या. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.